नमस्कार मित्रांनो, आज दिनांक एकवीस चार दोन हजार चोवीस, रात्रीचा टाईम झालेला आहे साडे अकरा ते पावणे बारा अशा दरम्यान आम्ही, तुम्ही विचार करता तुम्ही काय करायला लागले, तर असं आम्ही का कार्यक्रम असा आहे की नानमुखाचा कार्यक्रम आहे. इकडे मंडप तुम्हाला दिसत असेल, इकडे दाखवा थोडंसं. तर हे उद्याचं जे कार्यक्रम आहे लग्नाला, त्यासाठी हे अगोदर या दिवशी आमच्या गावाकडे त्याचा मंडप लावतात. तर हे आमचे मित्र बघा म्हणत होते की आम्हाला काय झोप येत आहे, मग आम्ही चहा चहा झालेला आहे, बघू शकता कप फेकून दिला, तू मसाला काढून फेकून दिला, उष्टा झाला ना ते कनी.
फुल फुल नको भरू.
आणि त्यानंतर आम्ही केलेली जी आहे ती स्प्राईटची पार्टी म्हणून केलेली आहे सर्व मित्रांनी.
शिवा नका देऊ रे.
हे जे तुमच्या समोर मंडप वगैरे दिसत असेल याचे कुटाणे तुम्हाला दाखवणार आहोत, कसे रोजदार लोक काम करतात, कसे मालकासोबत भांडतात.
आणि हे दिसत आहे नेट, हे नेट याच्यावर बांधतात ते कलरचा पडदा, आमचं मंदिर.
तर चला बघूया समोर आपण.
चला मग.
हे जे तुमच्या समोर दिसत आहे ती बुंदी आहे आणि आमच्या इकडे कार्यक्रम आहे उद्या लग्नाचा, तर त्यानुसार हे बुंदीचा कार्यक्रम चालू आहे. सगळे मित्रपरिवार बसलेला आहे आमचा. छानशी बुंदी पण काढत आहेत मामा आमचे, तिकडे बघू शकता बुंदी अशी वाळत घालते. इकडे बंटी, कार्तिक आणि योगेश हे माहोल करतायत, बम माहोल करतायत. हे पहा करते इकडे.
राम राम हो मंडळी, राम राम.
हो
हो काय करायला लागले? हो काय चालू?
अहो काय नाही, हे आहे ना नेटपान कशी बांधली, घरमालक आम्हाला शिवा द्यायला लागले.
अहो राजा कसं आहे माहिती का, आता ते एक माणूसच आहे, तुम्ही माणूस मी माणूस हो, कोणाला झोप येते, जाऊ दे जरा. उद्या किती मामानं
अहो पण ते घरमालक आम्हाला कलमा करायला यायला समजायला पाहिजे, यायले पैसे पाचशे रुपये रोज यायले.
पाचशे रुपये रोज येतो तुम्हाला. अहो ओ पाहुणे ऐका ना, ते वात गेलो आता मग. आहो
आता दुसरे माणसं झोपेले उठवा लागते त्याला झोपीतून.
तिकडे आहेत का?
हो
असं करत जाऊ नका, कसं आहे कोणाच्या पोटा पाण्यासाठी येतात लोक का नाही
पण आम्ही पोटा पाण्यासाठीच करतो ना राजा, यायले पण मजूर द्यागलो आम्ही.
का? हो का? बरे कुठचे आहेत ते, काय काहून एवढं रागते
हे जरा सटकेल आहेत ते.
येतात का वापस?
हो हो नाईन्टी गिंटी मारून वापस येते दादा.
नाईन्टी गिंडी मारते वाटते. हो तेच तर म्हणलं. का हो आभाळात यायला का तुमचा मंडप हो आता काही बांधायचा का?
म्हणता वा सकाळी बांधा आणि तीन वाजता
उडून बिडून हे गेलं जाऊ मग नाही का?
हे उड हे नाही ना उडून जातो, याच्यावर पडदे टाकायचे राहिले.
पडदे टाकायचे का?
हो आता उद्या पार्टी तीन वाजता उठे.
उद्या का टाकता मग मंडप? बरं हे चौकट काय केलं बरं तुम्ही आता? हे
हे मेन गेट आहे आत यायचं.
आत्मी आहे इथे नाव राहील का?
हो इथं नाव राहील पुढे.
आणि तिकडे मंडप राहिला त्यांनी पूर्ण व्हायचा.
हो तिकडे टेज आहे आपला.
बरं बरं उद्या येतो मग पाहायला.
हो.
बघा मित्रांनो, आमच्या मामाच्या गावात हे आमचे सगळे मामा कोणी दाजी असले, आता आमच्या इकडे आचारी इकडे बघू शकता. आम्ही आता भज्यासाठी कांदा आणि आलू कापा लागलो. मी नाही कापा लागलो बरं, लेकरं कापा लागले, मी खायला येतो थांबून जरा. काय चालू पाहा बरं एकदा. हो काय काय लागले? हो काय काय लागले? शेव एक काय शेव काढणं चालू लग्नाची उद्या. तिकडे बुंदी बा आधीच कार्यक्रम आहे बरं ते. हो, उद्या लग्न आहे बाप्पू आमच्या गावात बावीस तारखेला. ठेवा मग.
आता आम्ही आलू चिरत आहे.
आता सुरू तशी.
आणि आता आणि आता आम्हाला
हे आमची दाजी इथं.
मास्तर काय करायचं ते तसं काय करायला तुम्ही?
आलू आलू भजे करायचे.
ए अबे तेच खायला तू.
गोल का दाजी गोल.
हे नाही खायचे भजे.
आलू भजे मित्रांनो, आलू भजे तयार होते इथं. बघा वाट बघायले रामभाऊ आमचे, कार्तिक भाऊ, सगळे मित्र परिवार. आलू भजेची वाट आहे का नाही? बर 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 बर. मामा काढा लागले मस्त आपले. या मग खायले. आलू चिप आलू चिप.
काय सांग ना.
हे रे उठो. भजे खाय, भजे भजे खाय ना भजे. मस्त झोपला रे. ओ, भजे खाया भजे भजे खाय. आओ जराशे.
अरे बाबा आम्ही
आओ आओ, राहू दे राहू दे.
तिकडे तिकडे तिकडे.
इकडे इकडे. अ, भजे भजे भजे. ओ भजे खाय जरा भजे भजे गणिता भजे. कोणी न उठा. आता आमचे मित्र आले घरी, कार्तिक भाऊ आणि कृष्णा महाराज.
चला येतो मग. चला येतो मग.
आमच्या चॅनलला काही सांगा ना, सबस्क्राईब करा म्हणून.
अरे भाऊ, भेटू पाहिजे. चॅनल आपला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. कसा वाटला व्हिडिओमध्ये आपल्या कमेंट करून सांगा. चला येतो मग.
नक्की सांगा.
नक्की शंभर टक्के.
या मग हा.
हो.
या या मित्रांनो, आजसाठी एवढंच. भेटूया आता पुढच्या पार्टमध्ये. आजचं बघितलं तुम्ही, भेटू मग उद्या.